Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 November. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
परंतु मुद्दा मी म्हणत होतो की 10 योजना मला आमच्या महायुती सरकारनं केलेल्या सांगता येतील आपल्याला. आणि म्हणून या काळामध्ये 2 वर्षाच्या कोविडच्या काळामध्ये सगळे जग ठप झालं होतं, लोकांची दुकानदारी संपली, व्यवसाय बुडाले, नोकऱ्या गेल्या, लोकांचे घरचे सोके गेले, कोणाची पत्नी गेली, कोणाचा मुलगा गेला, कोणाचे वडील गेले. अशा काळामध्ये ज्यावेळी या राज्यातल्या जनतेला मदतीची गरज होती त्यावेळी काय केलं यांनी? कोणती मदत आमच्या कोविडमध्ये ग्रासलेल्या आमच्या जनतेला यांनी मदत कोणत्या प्रकारची मदत केली सांगता येईल? 3-3 मंत्री जिल्ह्याला होते, कोणतं काम कोविडच्या काळामध्ये या तिन्ही मंत्र्यांनी केलं? तर कोणते मित्र म्हटलं आमचं, फक्त डीपीचे कनेक्शन काढले, केबल कट केल्या, हे आता हे पुण्याचं काम त्यांनी केलं. पण जनतेला मदत करण्याची भूमिका जी दानत त्यांच्यामध्ये होती, दानत होती का खरं प्रश्न आहे. खरं म्हणजे त्या काळामध्ये आमचे विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी ही जी आता देशावर आलेलं जे संकट आहे त्याचा विचार करत आमच्या गरीब माणसाला मदत केली पाहिजे, उपाशी मरणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. म्हणून त्यावेळी सुरू केलेल्या 80% जनतेला मोफत धान्याची योजना अजूनही ती सुरू आहे. सुरू आहे की नाही? आणि आता 2029 पर्यंत त्याची मुदत वाढवलेली 5 वर्ष. म्हणजे निवडणुकीचा निकाल लोकसभेचा जरी काही लागला असला तरी आमच्या महायुती सरकारने योजना बंद केली नाही.
आम्ही ज्यावेळी 80% लोकांना मोफत धान्य देण्याचा निर्णय केला, तर तुमचं सरकार उद्धव ठाकरेंचं सत्तेमध्ये होतं, त्यांनी एखादा पाऊल पुढे टाकायला पाहिजे होतं. खाजगी डॉक्टर दवाखाने भरून गेले, 4-4, 5-5 लाख रुपये खर्च आला की लोकांना, तर कमी आला? अरे हो नाही काही म्हणा ना, तुमचाच खर्च आला, माझा काही झालेलं नाही. समजून मी प्रवरा मेडिकल ट्रस्टमध्ये आलेले जे पेशंट होते तो 12-1 हजाराच्या वर होतो. विखे पाटील फाउंडेशनला तेवढेच पेशंट आले होते. जवळजवळ सगळ्यांना मोफत उपचार आपण करण्याचा त्या ठिकाणी कार्यवाही केली. काय थोडेफार पैसे औषधाला काय लागले ते सुद्धा आपण नंतर माफ केले. असं एखादं उदाहरण तुमच्या राहुरी तालुक्यात आहे का? इथं दवाखाना सुरू केला, इथं लोकांची मोफत ट्रीटमेंट झाली, लोकांची सेवा झाली, मोफत जेवण दिलं, मोफत औषध दिले, असं उदाहरण आहे तुमच्या तालुक्यात?
गेली का आपली गेली का? सरकारी दवाखाना नाही आम्हाला.
म्हणजे तुम्ही इतक्या वर्षानंतर तालुक्याच्या विकासाच्या गप्पा मारता आणि तुम्हाला इथं ग्रामीण रुग्णालय, कॉटेज हॉस्पिटल, उपजिल्हा रुग्णालय तुम्हाला निर्माण करता आलं नाही. जनतेच्या पद्धती तुमची जी भावना आहे ती यातून स्पष्ट होते मित्र. आता या निवडणुकीत आपण त्यांना त्यांची जागा दाखवण्याची खरं म्हणजे आवश्यकता आहे. आमची सरकार येऊ द्या शिवाजीराव, तुम्ही जागा पाहिलेली, इथे उपजिल्हा रुग्णालय आपण स्थापन करू, आधुनिक त्या ठिकाणी सगळ्या सुविधा आपण निर्माण करून देऊ. काय 200 कोटी रुपये लागतात, काय लागणार? 200 कोटी लागतील, 300 लागू द्या, चिंता करू नका, मी बुवा आहे तुमच्याबरोबर. नाही नाही, याचं सब सेंटर आदिवासी भागात काढून टाकू. आम्ही आता प्रवरा मेडिकल ट्रस्टच्या वतीने भंडारदऱ्याच्या परिसरात आमचा आदिवासी बांधव आहे, तिथं आम्ही स्वतःचे प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केले स्वतःचे. तिथं मोटरसायकलवर मोबाईल ॲम्ब्युलन्स सुरू केला आहे, कारण दुर्गम भागात जात गाडी जात नाही, मोटरसायकलवर लोक जातात आदिवासी भागातल्या लोकांना औषध उपचार करायला. अशी एखादी योजना आहे तुमच्याकडे? हां, मग या सरकारमध्ये ज्यांच्यावर दायित्व होतं, ज्यांनी जबाबदारी घ्यायला पाहिजे होती, त्यांनी कुठल्या प्रकारची जबाबदारी घेतली नाही. लोक वाऱ्यावर होते, जनता हवालदिल होती, तरुणांचे रोजगार गेले, नवीन रोजगार निर्माण करण्याचा प्रयत्न नाही.
पण आमच्या सरकार त्यामुळे आल्यानंतर स्वस्त बसलं नाही, कारण आपल्या सरकारचं नेतृत्व कोण करतंय? विश्वनेता आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतात मित्र. आणि म्हणून केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, राज्यामध्ये आपलं सरकार आहे, म्हणून निधीची कमतरता पडत नाही. म्हणून आपण अनेक योजना आणल्या, त्याचे पैसे तुम्हाला सुद्धा मी दिले. पैसे मिळाले का तुम्हाला? लोकांना असं वाटलं 1 रुपया पीक विम्याचा तर काय खरं आहे, नुसतं काय खोटं आहे, काय खरं नाही असं मला वाटत नाही अगोदर. पीक विम्याचे पैसे रुपयात मिळतील हे तुम्हाला वाटत होतं का? प्रामाणिकपणे सांगा, मी मागणार नाही, मी खरं सांगतो.
नाही. काही नाही भरले नाही ते खोटे.
आज बारागाव नांदूरचा जर विचार केला तर 1 रुपया पीक विम्याच्या मध्ये आपल्या बारागाव नांदूरचे फक्त 909 शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 2 कोटी 64 लाख रुपये आले. ह्या महाविकास आघाडीच्या लोकांनी हे भिकार बोंबले जे आहेत, हे 1 रुपया तर दिला का तुम्हाला? हां, तुम्ही त्यांना मतदान करणार आहे? ते परत थोराच्या घेऊन भाषण करून काय ते गेले म्हणतो बाळासाहेब. त्यांना विचारायला पाहिजे, बाबा आम्हाला विम्याचे पैसे आले, अमुक पैसे आले, तमुक पैसे आले, सोयाबीनचे पैसे आले, तुम्ही काय दिला मला? आणि तुम्ही आमच्या या ठिकाणी लोकांना सांगता आम्ही आमचं तुमचं कल्याण करू, तुमचं अमुक करू, तुमचं तमक करू. मला शरद पवार आले जरा त्याला राहुल काय म्हटलं नंतर राहुल आले का नाही? आम्हाला कुठं गेले असेल माहिती, ते कुठं फिरत राहतात. तर परवा त्यांनी भाषण केलं की निळवंड्याचं श्रेय थोरातांच्या कोणाच तरी. आता मी आकडेवारी आणली तुम्हाला सांगतो मी, आपण सगळे हिशोब येतो आता बा म्हणजे 1976 साली 8 ऑगस्टला शंकरराव चव्हाण साहेबांच्या भूमिपूजन झालं निळवंड्यात. धरणाचा पत्ता नाही. 5 मे 1978 रोजी राहुरी तालुक्यातील कानगाव येथे शरद पवार यांचे भूमिपूजन, धरणाचा पत्ता नाही, कालचं भूमिपूजन, बरोबर. मग संगमनेर तालुक्यात साखर कारखाना साईटवर 15 मे 1979 रोजी डाव्या कॉलेजचं भूमिपूजन, धरणाच्या भिंतीला पाया नाही.
80 साली यांचं मुख्यमंत्रीपद होतं, 84 मध्ये कुठलं बजेट नाही. 85 साली निवडणुका झाल्या, त्यावेळी शकुंतला थोरात त्यांना काँग्रेस तिकीट मारलं होतं, माहिती आहे ना काही लोकांना जुने. त्यावेळी एकदा वसंतदादा पाटलांना आणलं, त्यावेळी एकदा निवडणूक करतो म्हणून सांगितलं. 89 साली म्हणजे 86 साली, 78 साली, 79 साली आणि आता 89 साली त्यांनी पुन्हा ज्यावेळी विरोधी पक्ष नेते होते 89ला म्हटलं आम्ही सरकार येऊ द्या, भरभरून आम्ही त्याला तरतूद करू. सत्य 1991 साली सत्तेवर आले आणि पुन्हा 28 मे 1992 रोजी पुन्हा एकदा भूमिपूजन. किती वेळा भूमिपूजन झालं? 4 वेळा झालं. आणि तुमच्या वांबोरी तरीचं पाणी द्यायला निघाले होते. आता वांबोरी जाऊन त्यांनी भाषण केलं असलं पाहिजे की मी पाणी आणलं. 1991ची निवडणूक तुम्हाला आठवतो. याच पवार साहेबांना मिरीच्या लोकांनी पाथर्डी तालुक्यामध्ये खोटं बोलतो म्हणून, खोटं आश्वासन दिलं म्हणून त्यांचं हेलिकॉप्टर उतरून या वांबोरी तालुक्याच्या लोकांनी अजूनही इतिहास आपल्या सगळ्या स्मरणात आहे. नव्या पिढीला माहीत नाहीये. तो पण कागद उडवायले काय काय सांगेल तुमचं, असे कागद उडायला तुझे म्हणजे किती लोकांना माहिती आहे, तरुण पिढीला माहिती आहे किती आता 91चं? तुम्हाला तरी माहित होतं का? हां, हे आपण तुम्हाला का आठवण करून देतो? कारण ह्या ज्या घटना ज्या आहेत त्या जिल्ह्याला उद्ध्वस्त करण्याच्या, या जिल्ह्याला उद्ध्वस्त करण्याचा पाप जर कोणी केला असेल तर ते शरद पवारांनी केलं. मित्र, तुम्हाला या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे. कारण मी युती सरकारमध्ये 1996 साली कुकडी कालवा आपला दक्षिणेचा, ते मुख्यमंत्री होते, कुकडी धरणाची कामं झाली पुणे जिल्ह्यातली, तर नगर जिल्ह्याच्या मध्ये पारनेरपासून सुरू होणारा जो कालवा आहे 10 वर्षात फक्त 10 किलोमीटर काम झालं होतं. किती? हे रेकॉर्डवर आहे, मी काही घरचं काही सांगत नाही आहे, जे कागदावर तेच बोलतो तुमच्याशी. आता एक तारखा दिली तुम्हाला मुद्दाम तपासायला.
म्हणजे 10 वर्षामध्ये 10 किलोमीटर फक्त कालवा घेवला, दक्षिण उजाड करून टाकला. मुंडे साहेब उपमुख्यमंत्री झाले, युती सरकार आलं, 4.5 वर्षामध्ये आपण 70 किलोमीटर कालव्याचं कोकणीत आपण काम पूर्ण केलं. तर करमाळ्याच्या मांगीच्या तलावामध्ये पाणी नोंद झालं. का नाही तुम्हाला पाणी द्यावं लोकांना? लोक झुंज ठेवायचे, लोकांच्या झुंजी जवळ ठेवायच्या, लोकांच्या एकामेकाबद्दलच्या त्या ठिकाणी राजकारणामध्ये आपल्या वैर निर्माण करायचे. असं कोणतं काम पवार साहेबांनी केलं आपल्या जिल्ह्यामध्ये की त्यांना आपण शाबासकी दिली पाहिजे? हे मुळा धरण झालं काय त्याची देणगी आहे, त्यांनी माझं मुळा धरण. मग या ठिकाणी तुमच्या सरकारचे जे प्रमुख होते का नाही, उद्धव ठाकरे तर काय नसते याच्यावर होते, कसं फेसबुकवर, रोज फेसबुकवर रोज दिसायचे. 2.5 वर्ष सरकार एकच काम झालं तुमच्या तालुक्यासहित त्यांच्या पुढे एकच काम होतं, माझा कुटुंब तुमची जबाबदारी. दिले लोक वाऱ्यावर सोडून, हे घरात आरामशीर पडली एसीमध्ये, असं होतं की नाही? अरे काय बोला हो का नाही? म्हणजे तुम्ही तुमची जबाबदारी घ्यायची आणि तुम्ही यांचीही जबाबदारी घ्यायची. त्यांचं हे काय करत होते मग भजे खात होते. मग या निमित्तानं मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आमच्या सरकारकडून ज्या ज्या योजना आपल्याला दिल्या आहेत, मला मुद्दाम आकडे वाचून दाखवायचे. राहुरी तालुक्याची आकडे मोठी आहे. राहुरी तालुक्यामध्ये 1 रुपयाच्या पीक विम्यामध्ये 31,957 शेतकऱ्यांना विधानसभा तालुका पूर्ण विधानसभेचं 31,957 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 104 कोटी 50 लाख रुपये दिले आपण 1 रुपया पीक विम्याचे 104 कोटी. कापूस सोयाबीन उत्पादकांना 33,000 शेतकऱ्यांना 33,001 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 10 कोटी 76 लाख रुपये जमा झाले. दूध अनुदान 12,060 लोकांच्या खात्यामध्ये 10 कोटी 67 लाख रुपये जमा झाले. आता यांचे मी आकडे वाचतो ना, हे सगळे ओपनचे आहेत. कुठले ओपनचे आकडे ते, इथं क्लोज काही नाही आमच्याकडे. आणि तुम्ही महाविकास आघाडीच्या लोकांना विचारा ना, सांगा ना आकडे तुम्ही काय दिले, विम्याचे काय दिले, दुधाच्या अनुदानाचे काय दिले, लाडक्या बहिणीने काय दिले. लाडक्या बहीण योजना आपल्या तालुक्यामध्ये विधानसभेमध्ये शिवाजीराव 90,200 आमच्या बहिणीच्या खात्यामध्ये 67 कोटी 65 लाख रुपये जमा झाले. पैसे आले की नाही? कोण भेटावं लागलं तुम्हाला? भेटावं लागलं कोणाला? ऑनलाईन आहे सगळं. तुमचे विम्याचे पैसे मिळण्यासाठी कोणी चिठ्ठी लागली? आमच्या सरकारने एवढं पारदर्शक कारभार केला आहे. सगळं DBT आहे, डायरेक्ट बँक ट्रान्सफर.
आधार सीडिंग करत फक्त आपण आधार सीडिंग करून घेतलं, पैसे पाठवून दिले, सगळे पैसे आता तुम्हाला ऑनलाईन येतात. या सगळ्या दलाली आपण संपवल्या, हे सगळे दलाल संपवले, मध्यम माणसं संपवले. योजनेचा लाभ थेट लाभार्थ्यांना झाला पाहिजे ही आदरणीय मोदी साहेबांची कल्पना आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आम्ही राज्य सरकार सातत्याने काम करतो. आज आयुष्यमान भारत म्हणजे 5 लाखाचे कार्ड तुम्हाला मिळाले ना, का नाही मिळाले? तुमच्या मतदारसंघामध्ये शिवाजीराव 23,871 लोकांना कार्ड दिले, 23,871. मोदी साहेबांना भेदभाव नाही केला हा धर्माचा, त्या जातीचा, कोणाचा, गटाचा आहे. अनेक गोष्टी आहेत. आम्ही वयोश्री योजना 1093 लोक आहेत तुमच्या 12 गावांना. प्रधानमंत्री 1 रुपये पीक विमा योजना मी सांगितलं 909 खात्यामध्ये. कापूस सोयाबीन उत्पादन तुमच्या गावामध्ये 831 लोकांच्या खात्यामध्ये 27,56,000 रुपये जमा झाले. लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 1381 बहिणीच्या खात्यामध्ये 1,03,57,000 रुपये जमा झाले. 12 गावांना लोक. दूध अनुदान 197 शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 16,05,000 रुपये जमा झाले. आमचा हिशोब दिला तुम्हाला मी. आता लोक सगळे पैसे विसरून गेले होते. ज्यावेळी तुमचे मोबाईल वाजले ना, रोज मोबाईल वाचायचा, एवढे पैसे आले, तेवढे पैसे आले का नाही? दिवाळी काही झाली तुमची आता?
एकदम मस्त.
दिवाळी बरी झाली की चांगली झाली का वाईट झाली? तर थोरात म्हणतात, तनपुरे म्हणतात आमच्या राहुरीच्या संगमनेरच्या बाजारपेठ फुलून गेले, तर तुमचा काही संबंध आहे? अरे हे राहुल गांधी म्हणायचे आम्हाला निवडून द्या, आमच्या महिलेच्या खात्यामध्ये निवडणूक संपल्यावर प्रत्येक महिन्याला 8,000 रुपये खटखटाखट पैसे तुझ्या खात्यात जमा करू असं म्हटलं होतं ना. मग काल काँग्रेसवाले पुढे तुझ्या गावात आले, त्याने काय विचारलं तुझी खटखटाखट पुढे? आमच्या सरकारचं खटखटाखट काही नाही, आमचं सगळं पटापट आहे. तुमच्या खात्यात पैसे जमा करून टाकले, पटापट दिले. आमच्याकडे उधारी धंदाच नाही आपल्याला अजिबात नाही, उधारी नाही, नो उधारी, उधारी सगळे तिकडे आहे. आता एवढं फार नको पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या कामामध्ये आमचं सरकार म्हणून आम्ही ज्यावेळी या ठिकाणी काही काम करतो, भूमिका मांडतो, त्यावेळी जे आम्ही बोलतो ते करतो. आणि आता निवडणूक होऊ द्या मित्र, तुम्हाला मी सांगतो, या राज्याचा मंत्री, महसूल मंत्री म्हणून मी तुम्हाला सांगतो की निवडणूक संपू द्या, मंत्रिमंडळाची शपथविधी होऊ द्या, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकऱ्यांचं कर्जमाफी करायचा आपण निर्णय करतो.
वीज बिल माफ करण्याची घोषणा केली, झिरो बिल आले का नाही? हां, काही लोक 2 लाख 3 लाख, काही लोकांनी कनेक्शन घेतल्यापासून भरलेच नव्हते, सगळेच माफ झाले आता. अशी अवस्था आहे, बरोबर आहे की नाही? अहो तुमच्या तर किती बिल आहे इकडे सगळे, मोटरी आहे तिकडे मारवाड नांदूरला, मारवाड नांदूरला 10-10 लाख म्हटले माफ झाले काही बरं आहे. आणि आपण पुढच्या 6 महिन्यामध्ये आता अशी व्यवस्था करतो की सोलरवर चालणारे पंप आम्ही तुम्हाला देतो पुढच्या 6 महिन्यामध्ये, की तुम्हाला 12 तास सकाळी तुम्हाला वीज मिळत राहील. ट्रान्सफॉर्मर फेल झाला कोणा दारात जायची गरज नाही, कोणी केबल काढायला येणार नाही तुमच्या भविष्य काळामध्ये. कारण आता या निवडणुकीत केबल काढणाऱ्यांना कायमस्वरूपी घरी बसवायचं काम तुम्हाला मित्र करायचं आहे. आणि या दृष्टीने माझी आपल्याला विनंती आहे. खरं म्हणजे परवा एक संगमनेरचे पुढारी येऊन गेले, ते म्हटले अमुक अमुक घडलंय, लोकसभेला असं घडलंय, दक्षिणेचा पराभव झाला. दुर्दैव आपलं की त्या ठिकाणी सगळ्या राज्यभरात वातावरण फिरलं होतं. तुम्ही तुमच्या मतदारसंघात उमेदवार सुशिक्षित आहे, शिकलेला आहे, दक्षिणेत उमेदवार कोण होता तुमचा? हां, हे तुमच्या चुका आहे सगळ्या, लक्षात घ्या. इथे लोकसभेत पराभव झाला तरी या सगळ्या योजना तुमच्या खात्यामध्ये जमा केल्या मित्र. तुम्हाला सांगतो, आम्ही काही असं दुजाभाव नाही केला. लाडक्या बहिणीचे पैसे सगळ्या समाजाच्या खात्यात जमा झाले, झाले का नाही? आम्ही भेदभाव केला या समाजाची आहे का त्या समाजाची आहे? हे शरद पवार सांगतात की आमचं सरकार सत्तेवर आलं की आम्ही संभाजीनगरचं नाव बदलून औरंगाबाद करू. मान्य तुम्हाला? अरे हो, एवढं हळूहळू मान्य का सांगा हो का नाही? अहिल्यानगरचं नाव बदलून आम्ही अहमदनगर करू, करू देणार तुम्ही? मग ही यांची पिलावळ जी आहेत उभी आपल्या विकास आघाडीचे उमेदवार जे आहेत यांना विचारा ना तुम्ही उद्या गावात आल्यानंतर की शरद पवारांची भूमिका तुम्हाला मान्य आहे का? अरे मताच्या लाचारी करता तुम्ही आपला स्वाभिमान का टाकले लोक आहात. तुम्ही महाराष्ट्राचं भलं करायला निघाला, तुम्ही महाराष्ट्रात त्या ठिकाणी महाराष्ट्राचा विकास करणार आहेत का? हे जाब तुम्हाला या निवडणुकीत विचारले पाहिजे. याचं उत्तर मताच्या रूपात तुम्हाला या निवडणुकीत द्यायचं आहे मित्रांनो. बाकी बरेच प्रश्न आहेत, ऊसाचे प्रश्न आहेत, तुम्ही चिंता करू नका ऊसाचे. सगळ्यात जास्त भाव प्रवरणी ह्या वर्षी दिला, पुढच्या वर्षी सगळ्यापेक्षा जास्त भाव प्रवरीचाच राहील, तुम्हाला सांगतो. तो ऊस वेळेवर घेऊन जाऊ. म्हणजे आता फक्त आमच्या लोकांना सांगितलं फक्त राहुरी जाऊ घेऊन या म्हटलं अगोदर, अगोदर हा राहुरी घेऊन. पण तुमचं कसं आहे, सात फार दुसऱ्या तोडा आणि तिसऱ्या तोडा, आणि गहू करायचे आपल्याला, बरोबर आहे की नाही? तुम्हाला गव्हाची काय अडचण आहे, कवळे तोडता येत नाही शिवाजीराव आपल्याला राजे. पण तरी आपण प्राधान्य आम्ही बारगाव संधी देऊ. मला या ठिकाणी आदिवासी बांधवांना विशेष करून जे गायरानामध्ये अतिक्रमण तुमचे आले आहेत काही लोकांचे, बरोबर ना? तुम्हाला मी आता खात्री देतो, माझ्याकडे ते काम आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये आम्ही गायरानात जे आमच्या आदिवासी बांधवांचा असेल, आमच्या मागासवर्गीय बांधवांचा असेल, आमच्या शेतकऱ्यांचा असेल, घरं, मी घराबद्दल बोलतो फक्त, तुमचं सगळं अतिक्रमण आम्ही नियमानुकूल करून देऊ, आम्ही काढणार नाही हे तुम्हाला सांगतो मी. चिंता करू नका. आमचं सरकार लोकांचं सरकार आहे, आमचं सरकार जनतेच्या मनातलं सरकार आहे. आमच्या आदिवासी बांधवांचे उपजीविकेचा प्रश्न आहे. मुळा धरणामध्ये मासे मच्छीमार, अगदी मच्छीमार मच्छी त्या ठिकाणी मच्छीचं बी सोडावं लागणार आहे. माझी कल्पना आहे की स्वतंत्र या निवडणुकीनंतर शिवाजीराव आपण एकत्र बसून स्थानिक मच्छीमारांच्या, स्थानिक आदिवासींकरता मच्छीमाराकरता काय नवीन प्रकल्प देता येईल आपल्याला, तो त्या दृष्टीने निश्चितपणे विचार करू. आणि मी 100% खात्री देतो आमच्या आदिवासी बांधवांना की जे आपण आतापर्यंत बोललो ते करून दाखवलं. आदिवासी बांधवांकरता सुद्धा या मुळा धरणाचा उपयोग तुमच्या उपजीविकेचं साधन म्हणून नवीन प्रकल्प आपण सुरू करू, आपल्या खात्री देतो. म्हणून पुढे एकदा मी आपल्या सगळ्यांना अधिक याची चर्चा न करता, उद्या राहुरीमध्ये शिवाजीराव यांची आपल्या या ठिकाणी सांगता सभा आहे. खरं तर मला या भास्कर महाराजांचा उल्लेख केला पाहिजे. काल त्यांनी आपल्या तालुक्यातले माजी खासदार यांनी फोन केला की तू भाजपचा प्रचार करू नको, जर माझ्या विरोधात जायचं सोपं नाही, आता सोडणार नाही असा दम त्यांनी त्यांना दिलेला आहे. या घटनेचा मी जाहीरपणे निषेध करतो मित्रांनो. हा काय भास्कर महाराजांनी केलेला फोन नाही आहे, या तमाम मतदारसंघाच्या मतदारांचा केलेला तो अपमान आहे. याचा आपल्याला या ठिकाणी आता हिशोब 20 तारखेला चुकता करायचा आहे. शिवाजीरावच्या पुढे कोणता किती नंबर आहे आपला? 5 नंबर किती आहे?
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.